विषय सेवापूर्ती कार्यक्रमाच्या शुभेच्छा संदेशाबाबत आणि हा संदर्भ आहे माननीय सुनीलजी वाघमारे साहेब यांना व्हॉट्सअप करून त्यांनी हा शुभेच्छा संदेश दिलेला आहे. त्यांनी आपल्या या शुभेच्छा संदेशामध्ये म्हटलेलं आहे, उपरोक्त संदर्भीय विषयामुळे आमचे मित्र माननीय आयुष्यमान अजयजी सर्वगोड कार्यकारी अभियंता यांना आपण प्रामाणिकपणे केलेल्या शासकीय सेवा या आयोजित केलेल्या सेवेचा सेवापूर्ती कार्यक्रमानिमित्त आपणास पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो. तसेच आपणास दीर्घायुष्य लाभो, सुख समृद्धी लाभो, आरोग्य संपन्न तसेच पुढील आयुष्य भरभराटीची जावो ही भगवान बुद्ध चरणी प्रार्थना आणि आपल्या आरोग्याची काळजी घेणे. आपला गौतम शेवडे, प्रकल्प समन्वयक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था, बार्टी, पुणे. यानंतर दुसरा संदेश आहे, कोकण भागामध्ये एक नावाजलेले संपादक आहेत, पत्रकार आहेत, आदरणीय माधवजी कदम साहेब यांचा हा संदेश आहे. दिनांक वीस सहा दोन हजार पंचवीस प्रति आदरणीय इंजिनियर श्री अजय कुमार सीताराम सर्वगोड साहेब, सविनय प्रणाम. साहेब, सार्वजनिक बांधकाम खात्याच्या कणकवली विभागाच्या कार्यकारी अभियंता पदावरून आपण एकतीस मार्च रोजी प्रदीर्घ शासकीय सेवेतून सेवानिवृत्त झाला. त्याबद्दल आपल्या मायभूमीत पंढरपूर येथे आपला आणि सौ बहिणींचा आज एकवीस जून रोजी नागरी सत्कार होत आहे. त्या निमित्तानं अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री विठ्ठलाचे परमपवित्र पावन स्थान श्री क्षेत्र पंढरपूर ही आपली जन्मभूमी आणि कोकण ही कर्मभूमी, याबद्दल आम्हा कोकणवासियांना आपला अभिमान वाटतो. आपण आपल्या बुद्धिमत्तेच्या, प्रामाणिकपणे केलेल्या कष्टाच्या आणि कर्तृत्वाच्या बळावर शासकीय सेवेत कनिष्ठ अभियंता पदापासून कार्यकारी अभियंता पदापर्यंत पदोन्नती मिळवली. अतिशय कार्यक्षम अभियंता म्हणून नावलौकिक मिळवत आपण सेवानिवृत्त झाला. शासकीय सेवा अत्यंत कार्यक्षमतेने, कर्तव्यनिष्ठेने बजावतानाच आपल्या वडिलांनी दिलेला समाजसेवेचा उदात्त वारसाही आपण सामाजिक ऋण फेडण्याच्या जाणीवेतून सांभाळत आहात. आपल्या कर्तृत्वाची दखल घेऊन होत असलेला आपला मायभूमीतील नागरिक सत्काराबद्दल आम्हा आपल्या कोकणातील सर्व थरातील मित्रांच्या आपल्याला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली येथे गेल्या चार वर्षात इथल्या सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, क्रीडा आदी सर्व क्षेत्रात समरसतेने सहभागी होत होता. आपण या काळात जिव्हाळ्याचे नाते निर्माण केले. या आपल्या कार्यामुळे आपण चांगली लोकप्रियताही मिळवली. आपण अनेक सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक क्षेत्रातील संस्था व कार्यकर्त्यांमध्ये.